करोडो लोकांवर ज्यांच्या विचाराने, कार्याने आणि कर्तृत्वाने राज्य केलं, असे युगपुरुष, विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी अभिवादन करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. इकडे साईडला पाहणं शक्य होणार नाही, कारण थोडंसं जास्त राऊंड झालेलं आहे, तुम्ही समजून घ्या थोडंफार. आणि एकदम गंभीरतेने नका बघू, कारण आज कामाचं बोलणार आहे, बाकी काही नाही बोलणार. त्यामुळे तर लिसन म्हणजे लक्षपूर्वक ऐकायचं. पुस्तकानं मस्तक सुधारतं, पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक हे कुणाचं हस्तक तर होतच नाही, परंतु ते कुणापुढं नतमस्तकही होत नसतं. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म आपल्याला माहीतच आहे, 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. तसंच त्यांचं प्राथमिक शिक्षण महाराष्ट्रातील सातारामध्ये, तर त्यानंतरचं शिक्षण हे मुंबईमध्ये झालं. त्यांच्यावर लहानपणापासूनच हे त्यांच्या वडिलांना शिक्षणाची जाणीव होती, म्हणजे त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजत होतं. तर त्यांनी लहानपणापासूनच भीमरायांवर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर शिक्षणाचे संस्कार दिलेले होते. त्यांना शिक्षणाचं महत्त्व असल्यामुळं लहानपणापासूनच कोणता विषय कशा प्रकारे शिकायचा, इंग्लिशचं ज्ञान, वेगवेगळ्या भाषांचं ज्ञान हे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं होतं. तसंच मी आताच तुम्हाला पुस्तकांचं महत्त्व सांगितलं, तर त्याचप्रमाणे कोणताही व्यक्ती आपण बघा, त्यांचं चरित्र वाचा, त्यांचा अनुभव वाचा, त्यांचा इंटरव्ह्यू मुलाखत ऐका, तेव्हा आपल्या लक्षात येईल की ते म्हणतात की पुस्तकं आमच्या जीवनामध्ये बदल घडवणारं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे एक पुस्तक. आम्ही जास्तीत जास्त पुस्तक वाचले, प्रचंड प्रमाणात पुस्तक वाचले आणि त्याचं उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी एवढे पुस्तकं वाचले की आपण त्याचा विचारही करू शकत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला माहीतच आहे त्यांनी कशा प्रकारे शिक्षण घेतलं. त्यांची परिस्थिती अशी होती, त्या टायमात शिक्षणाचा अधिकार सर्वांना होता, परंतु आपल्याला माहीतच आहे अस्पृश्य समाज, शूद्र समाज असे समाज घटक असे आपल्याच समाजातील लोकांनी असे समाजाचे घटक पाडलेले होते. आणि त्याच कारणाने एखादा शूद्र किंवा अस्पृश्य विद्यार्थी शाळेत गेला तर त्याचा बाळ आपल्याला टच होईल, धक्का लागेल, तो शाळेत आला तर अपवित्र असं वगैरे त्या टायमाच्या रूढी परंपरा होत्या. तर तो विद्यार्थी कधी शाळेत जायची हिंमतच करत नव्हता की कारण आपला अपमान होतोय आणि अपमान कोणी काही सहन करत नाही. पण त्या टायमात त्यांनी शिक्षणाची आवड असल्यामुळे त्यांनी आपल्याला माहीतच आहे की वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा शिक्षण घेतलं, वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं, अत्यंत हाल अपेष्टा सहन केल्या, अत्यंत अपमानही सहन केला. आणि तो विद्यार्थी किती मोठं होता आलं पाहिजे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं मोठं होता आलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना मदत करावी आणि ते अमेरिका विद्यापीठात जावे, कोलंबिया विद्यापीठात जावे आणि तेथे त्यांनी वेगवेगळ्या पदव्या मिळवाव्यात, नाव कमावं. आणि त्याच विद्यापीठातील एक सामान्य विद्यार्थी बराक ओबामा नावाचा, त्याने बाबासाहेबांची प्रेरणा घ्यावी आणि तोच भविष्यातील राष्ट्राध्यक्ष व्हावा. म्हणजे बाहेरील व्यक्ती सुद्धा या व्यक्तीकडून एवढी मोठी प्रेरणा घेतो आणि राष्ट्राध्यक्ष होतो, तर तोच राष्ट्राध्यक्ष भविष्यामध्ये बाबासाहेबांचा कोलंबिया विद्यापीठामध्ये एक स्मारक, एक पुतळा उभा करतो आणि त्या पुतळ्याखाली लिहितो, the symbol of Doctor Babasaheb Ambedkar, the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar. म्हणजे ज्ञान त्यांच्याकडून त्यांनी काय घेतलं आणि आपण काय करतोय, आपणही घेतोय, परंतु आपल्यासाठी त्यांनी किती मोठे काय केलंय. आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार होते, परंतु अधिकाराची अंमलबजावणी आपण होत नव्हती, तर ते फक्त अधिकार आपले लिहून ठेवण्यापुरते होते. तर त्यांनी आपल्याला हिंदू, मला ते 8 मार्चलाच सांगायचं होतं हिंदू कोड बिलाच्या बाबतीत, परंतु त्यावेळेला पूर्णतः अभ्यास न झाल्यामुळे मी काही सांगितलं नाही. तर हिंदू कोड बिल यामध्ये त्यांनी महिलांविषयीचे विविध अधिकार, शूद्रांविषयीचे विविध अधिकार, मागास घटकाचे विविध अधिकार त्यांनी त्यामध्ये नमूद करून ठेवले आणि ते आपल्यासाठी लागू हवेत म्हणून कित्येक दिवस त्यांनी प्रयत्न केले. आता सध्या मी त्यांचंच आत्मचरित्र म्हणजे माझी आत्मकथा नावाचं पुस्तक वाचत आहे, तर त्यामध्ये सुद्धा ते विविध ठिकाणी परिषदामध्ये ते त्या अधिकारासाठी, बहुजनांच्या अधिकारासाठी झटत आहेत. पूर्ण वाचणं झालेलं नाही, पण जितकं झालं तेवढं मी तुम्हाला सांगू इच्छिते.
वकिली पदाचा त्यांनी राजीनामा दिला होता.
हा, वकिली पदाचा राजीनामा आणि कायदे मंत्रिपदाचा पण दिला होता. तर त्यावेळी त्यांनी विविध अधिकार, गांधीजीसोबत भेट दिली, विविध नेत्यांशी भेट दिली आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना म्हणजे असं नकार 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 की तुम्ही यांचीच बाजू का घेता, तुम्ही त्यांचीच बाजू का घेता, परंतु त्यांनी त्यांचं काम सोडलेलं नाही. आपण त्यांचं पूर्ण चरित्र वाचा की त्यांनी जो आदर्श घेतला होता की माझं जे जीवन, म्हणजे मी आताच एक शॉर्ट बघितला होता मोबाईलमध्ये, असाच लक्षात आला माझ्या की त्यामध्ये होतं की आपण जर खाचखाचे सहन केले तरच आपल्या पुढच्या पिढीच्या वाट्याला हे सुपीक पठारं येतील ना. तर त्यांना माहित होतं मी जर हे सहन करेल, मी हे कष्ट सहन करेल तरच माझी जी पुढची पिढी आहे त्यांना हे हाल अपेष्टा अजिबातही सहन करायला लागणार नाही. मी हे सहन करतोय पण माझ्या पुढच्या पिढीला अजिबातही सहन करायला लागू नये, कारण प्रत्येक माणूस हा समान आहे आणि हा भेद मला ठेवायचा नाही म्हणून त्यांनी त्यांच्या हयातीतच पूर्णतः त्यांचं कार्य केलं आणि अजरामर झाले.
त्यांना आपण अजिबातही विसरू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील त्यांना पुस्तकही विकत घेऊन देऊ शकत नव्हते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परिस्थिती जाणीव असल्यामुळे एखाद्या वेळेस त्या लायब्ररीमध्ये असताना एखादं पुस्तक त्याच्या हाती पडलं तर ते म्हणायचे, आता हे पुस्तक मला मिळाले, पुन्हा भविष्यात मला कधी मिळेल का नाही, बघायलाही मिळेल का नाही माहिती नाही, तर आत्ताच असं वाचेल की भविष्यात आयुष्यात कधीच यातलं मला कधीच विसरता नाही आलं पाहिजे. आणि या त्यांच्या बुद्धिमत्तेची गोष्ट सांगायची झाली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा वाचलेलं पुस्तक आयुष्यात कधीच विसरत नाहीत. आपण रिवाईज रिवाईज करू करू बेजार असतो, आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेचं ऐकू माहिती, परंतु त्यांना 10 वर्षानंतर विचारा, ह्या या पुस्तकातलं या या पेज नंबरवरचं दुसऱ्या पॅरेग्राफमधलं तिसरं वाक्य काय, तर 10 वर्षानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते वाक्य जसेच्या तसं सांगायचे. त्यांना बुद्धिमत्ता जरा वर्षाने शिल्लक दिली किंवा असे आपले मला विचार येत असतील कदाचित, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिल्लक दिली नव्हती तर ही माझ्या परिस्थितीतून कमावली की मला ते पुस्तक भविष्यात मिळेल माहिती नव्हतं, आता मिळाले आताच वाचून टाकायचे असं त्यांनी ठरवलं होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका विशिष्ट जातीसाठी त्यांनी केलेले नाही, तर त्यांनी संपूर्ण समाजासाठी केले. भारतीय राज्यघटना ही पूर्ण भारताची आहे आणि त्यांनी राज्यघटना लिहिली, मसुदा समितीचे अध्यक्ष झाले तेव्हाच त्यांनी ठरवलं की मी आता हे अध्यक्ष झालोय, आता राज्यघटना बनवण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे आणि जबाबदारी मी पूर्णतः इमानदारीने पूर्ण करेल. आणि त्याच राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण भारताला, संपूर्ण समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. बाबासाहेब असं म्हणतात, त्यांचं एक वाक्य आहे की आपण जगतो, शिक्षण घेतो, पैसा कमवतो, खातो आणि मरतो. आपण जगतो, शिक्षण घेतो, आपण जगतो कशासाठी? जगतो, शिक्षण घेतो, कमावतो, कमावतो खाण्यासाठी, खातो जगण्यासाठी. मग मरायचं तर एक दिवस आहेच ना. जर तुम्ही मरायच्या भीतीने खात असाल, हे त्यांचं वाक्य बरं का, जर तुम्ही मरायच्या भीतीने खात असाल तर आत्ताच मरा, म्हणजे तुम्हाला मेहनत करायची गरज भासणार नाही आणि मेहनत करायची गरज राहणार नाही तुम्हाला, कारण एक दिवस तर मरायचंच आहे ना. परंतु तुम्हाला जगायचं असेल तर स्वतःबरोबर, स्वतःच्या समाज, स्वतःच्या परिवाराबरोबर इतरांसाठीही जगा, समाजासाठीही जगा, कारण समाजासाठीही जगा आणि एकच भविष्यामध्ये जीवनामध्ये एकच उद्देश ठेवा आणि त्याच उद्देशाला बांधील राहा. आपण जगतो, पैसा कमावतो, मोठमोठ्या हुद्द्यांवर पोहोचतो आणि प्रसिद्धी मिळवतो, परंतु ती प्रसिद्धी किंवा हे सर्व स्वतःपुरतंच न करता संपूर्ण समाजासाठी करा. कारण स्वतःच्या परिवाराचं किंवा मुलाबाळांचं पालन पोषण तर एक प्राणी सुद्धा करतो ना.
परंतु माझ्या नजरेत तोच माणूस आहे जो स्वतःच्या परिवाराबरोबर इतर समाजाची सुद्धा चिंता करेल किंवा इतर समाजासाठी सुद्धा काही कार्य करेल. तर त्यांनी जेव्हा त्यांना जाणीव झाली, त्यांना मॅट्रिकच्या परीक्षेचं त्यांचं एक मी तुम्हाला उदाहरण सांगू इच्छिते. जेव्हा बाबासाहेब मॅट्रिकच्या परीक्षेला जात होते, ते परीक्षेला जायचे, घरी यायचे, वातावरणाचा कसा परिणाम पडतो आपल्यावर ते सांगते मी. ते परीक्षेला जायचे, घरी यायचे आणि जेवायला बसले की वडिलांना म्हणायचे, बाबा जेवायला चला. तर ते म्हणायचे, नाही नाही भीमराव, तुम्ही जेवा, मी नंतर जेवतो. दुसऱ्या दिवशी तसंच झालं, तिसऱ्या दिवशी तसंच झालं. पण त्यांच्या नंतर लक्षात आलं की मी जेवल्यानंतर तर जेवायला काही शिल्लक राहत नाही, मग बाबा खातात काय? मग त्याने विचारलं, बाबा मी तुम्हाला 3 दिवस झालं विचारतोय, तुम्ही जेवायला चला, तुम्ही येत नाही, आणि मी जेवल्यानंतर जेवायला तर काही शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खाता तरी काय? मग ते म्हणाले, तुम्हाला भूक नाही का लागत बाबा? तू सांगा ना, मी जेवल्यानंतर काही राहत नाही, मग तुम्ही खाता तरी काय? मग तेव्हा म्हणाले रामजी बाबा, तेव्हा म्हणाले की तुम्ही भीमराव, या भाकरीनं माझी भूक भागणारच नाही. तुम्ही एवढे मोठे व्हावं, एवढे मोठे व्हावं की तुमच्याकडे बघताना मला मान वर करून बघायला लागावं, सगळ्या दुनियेनं सगळ्या जगानं तुमचा जय जयकार करावा. भीमराव तुम्ही एवढे मोठे व्हाल तेव्हा माझी भूक भागेल, त्या भाकरीनं माझी भूक भागणारच नाही. एका वडिलांची प्रचंड आणि तीव्र अशी इच्छा होती की माझ्या मुलांना मोठं व्हावं, शिकावं, खूप काही घडावं. आणि त्याच परिस्थितीची आणि त्याच वडिलांची शिक्षणाची जाणीव असल्यामुळं, संपूर्ण समाजाची जाणीव असल्यामुळं आज बाबासाहेब आपल्या समोर आहे. परीक्षेनंतर निकाल लागला आणि ते प्रथम आले, तर त्यांचा तिथे सत्कार ठेवला. तर कृष्णाचे अर्जुन केळुसकर नावाच्या सरांनी त्यांना एक गौतम बुद्धांचं पुस्तक बक्षीस म्हणजे भेट म्हणून दिलं. तर बाबासाहेब असं म्हणतात एका पुस्तकाचं उदाहरण देताना की कदाचित ते पुस्तक जर त्यांनी मला त्यावेळी दिलं नसतं तर कदाचित आज भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार मी नसतो, कारण एवढी प्रसिद्धी मी मिळू शकलो नसतो एका पुस्तकाची किंमत काय असेल त्या पुस्तकामध्ये. जो माणूस पुस्तकं वाचतो आणि पुस्तकाच्या अंतरंगात घुसतो, बाबासाहेबांनी एवढं ज्ञान होतं आणि एवढे मोठे पुस्तकं वाचले होते, एवढं मोठं करूनही ते म्हणतात की मी ज्ञानाच्या गुडघाभर पाण्यात सुद्धा नाही, आणि कसल्याही प्रकारचा त्यांना अहंकार त्यांच्या ज्ञानाचा नाही. अशा प्रकारचं त्यांचं संपूर्ण जीवन या समाजासाठी जगले आणि अनंतात विलीन झाले. आपण सद्यस्थितीमध्ये प्रत्येक समाजातील व्यक्ती आपापल्या विचारसरणीप्रमाणे प्रत्येक महामानवाचा विचारांची ओढाताण करतायत आणि एका विशिष्ट जातीमध्ये त्यांना बांधण्याचं काम सध्या चालू आहे. त्या माणसाने इतक्या हालअपेष्टा सहन करून जर संपूर्ण समाजासाठी कार्य केलं तर आपल्याला काय अधिकार आहे त्यांना विशिष्ट जातीत बांधण्याचा?
आपल्याला काहीच अधिकार नाही. त्या माणसाने जर संपूर्ण समाजासाठी काम केलंय तर आपण त्यांना एका विशिष्ट जातीत बांधू शकत नाहीये. आपण आपल्या सगळ्या समाजाचे आहेत ते. कोणत्याच महापुरुषांची अशी ओढाताण करू नये व त्यांच्या विचारांचा काहीतरी आदर्श घ्यावा. आपण सर्व विद्यार्थ्यांनी, माझ्या भावाकडून मी एक वाक्य ऐकलं होतं की आपण विद्यार्थी जसे जे असतील त्यांनी आदर्श घ्यावा तर फक्त बाबासाहेबांचाच, कारण अभ्यासाचं महत्त्व सर्वोत्तम उदाहरण म्हणजे बाबासाहेबांनी. त्यांचा एक जर आपण गुण घेऊ शकलो तर आपलं जीवन हे आपलं जीवनाचं सार्थक होईल असं मला वाटतं. तर पुनश्च एकदा त्या ज्ञानाच्या सागराला मी अभिवादन करते, वंदन करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.